त्याला तुम्ही त्रास देता.
अधिकृत.
मग तुमच्याकडे ब्लॅकमेलर येतात, माहितीचे अधिकारवाले येतात आणि तुम्हाला नियम शिकवतात आणि मग तुमचे अधिकारी नियम दाखवतात. ते इलिगल चालू आहे त्यांना कसंही देतात. त्याला
म्हणजे तुम्हाला म्हणायचं अधिकृत कनेक्शन मागताय, त्याबद्दल बोलू का मी?
अधिकृत अधिकृत इमारत बांधणाऱ्यांना त्रास दिला जातो, बरोबर आहे का? तर ब्लॅकमेलर येतात आणि तुम्हाला काहीतरी नियम दाखवतात. काय तुम्ही अनधिकृत बिल्डिंगला कुठे ट्रान्सफॉर्मर लावायला सांगितलं?
अधिकृत बिल्डिंग आहे.
अनधिकृत बिल्डिंगला कुठे ट्रान्सफॉर्मर लावायला सांगितलं?
हे बघा, याचं असं आहे,
जिकडे शंभर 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 लोकांच्या कनेक्शन आहे, बरोबर आहे, किंवा त्याच्यापेक्षा जास्ती कनेक्शन आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात एकाला पण तुम्ही सांगितलं.
अधिकृत.
अधिकृतवाल्यांना तुम्ही सगळे नियम दाखवतात, अमुक पाय अमुक मीटरची जागा द्या, ती आम्हाला रजिस्टर करून द्या.
बविआचे संघटक सचिव अजीव पाटील यांनी शिष्टमंडळासह महावितरणाच्या अतिरिक्त कार्यकारी अभियंत्यांची घेतली विरार येथे भेट. वीज ग्राहकांच्या भेडसावणाऱ्या समस्यांबाबत विचारला जाब. बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजीव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आठ जून रोजी विरार येथील महावितरणच्या कार्यालयात जाऊन नागरिकांना विजेसंदर्भात भेडसावणाऱ्या विविध समस्यांचा जाब विचारला. यावेळी सर्व आजी माजी नगरसेविका व नगरसेवक उपस्थित होते. विरार पूर्व विभागात महावितरण कंपनीचा अनागोंदी कारभार चालू आहे. अपुरे मनुष्यबळ व जुन्या वायरी व साधन सामग्रीमुळे वेळी अवेळी कधीही लाईट जाणे, तरीही अवाजवी वाढीव बिल येणे व बिल त्वरित न भरल्यास पूर्वसूचना न देता वीजपुरवठा खंडित करणे, जुने फॉल्टीमीटर न बदलणे, लाईट गेल्यानंतर चौकशीसाठी फोन केल्यास स्थानिक कार्यालयातील फोन व्यस्त असणे, या व इतर प्रलंबित मागण्यांसाठी अतिरिक्त कार्यकारी अभियंता विरार पूर्व उपविभाग महावितरण कार्यालय, वरद विनायक लेन जीवदानी रोड येथे याबाबत जाब विचारण्यासाठी मनवेलपाडा विभागातील सर्व माजी नगरसेवक, विविध गृहनिर्माण संकुले, चाळ कमिटी पदाधिकारी, स्थानिक नागरिक, विभागीय कमिटी पदाधिकारी, सदस्य, महिला मंडळ कार्यकर्ते यांनी शनिवार दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता अतिरिक्त कार्यकारी अभियंता विरार पूर्व उपविभाग महावितरण कार्यालय वरद विनायक लेन जीवदानी रोड येथे महावितरणच्या कार्यकारी अभियंत्याची भेट घेऊन त्यांना विविध समस्यांबाबत जाब विचारला.
कार्यकारी अभियंत्यांनी लवकरात लवकर समस्या मार्गी लावण्याचे शिष्टमंडळ आश्वासन दिले. या शिष्टमंडळात बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव तथा माजी स्थायी समिती सभापती अजीव पाटील, ज्येष्ठ नेते विलास चोरघे, माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत, माजी नगरसेविका मिनल पाटील, चिरायू चौधरी, संगीता भेरे, हेमांगी पाटील, रजनी पाटील व बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.